महाराष्ट्रातील महसूल विभागातील पदांची श्रेणी पाहूया. सर्वप्रथम आहेत ते तलाठी. तलाठी हे गाव पातळीवर काम करणारे अधिकारी असतात. जर तुम्हाला जमिनीचा सातबारा हवा असेल तर तो तुम्हाला तलाठींकडून मिळेल. त्यानंतर असतात ते मंडल अधिकारी. हे 2 ते 5 तलाठ्यांवर नियंत्रण ठेवतात. म्हणजे जर तलाठ्यांकडून जर काही फेरफारची नोंद करण्यामध्ये जर काही चूक झाली तर त्याची तक्रार तुम्ही मंडल अधिकाऱ्यांकडे करू शकता. त्यानंतर जे असतात ते असतात नायब तहसीलदार. नायब तहसीलदार हे महसूल वसुली आणि फेरफाराचे अंतिम निर्णयाचे काम नायब तहसीलदार यांच्याकडे असते. त्यानंतर जे असतात ते तहसीलदार असतात. हे तालुक्याचे प्रमुख असतात. जर शेतजमीन असेल आणि तिला जर NA permission हवी असेल तर त्याचा परवानगी तहसीलदार देतात. त्यानंतर जे असतात ते उपविभागीय अधिकारी म्हणजे SDO हे उपविभागाचे प्रमुख असतात. जर तलाठी किंवा तहसीलदार यांच्या निर्णयाविरुद्ध तुम्हाला जर अपील करायचे असेल तर ते तुम्ही उपविभागीय अधिकाऱ्यांकडे करू शकता. नंतर असतात ते जिल्हाधिकारी. जिल्हाधिकारी म्हणजे माननीय जिल्हाधिकारी साहेब हे जर तुम्हाला जमीन विकत घ्यायची आहे तर त्यासाठी परवानगी लागते का याचा अंतिम निर्णय ते देतात.